नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण छत्रपती संभाजी राजांवरती सुंदर अशी मराठी कविता बघणार आहोत. ही कविता अतिशय सोपी, आकर्षक व युनिक आहे. तर चला मग सुरुवात करूयात. पुरंदरी जन्मले, पुरंदरी जन्मले सईबाई पोटी बाळ. अहो पुरंदरी जन्मले सईबाई पोटी बाळ, शिवबांचा छावा संभाजी लढीवाळ, शिवबांचा छावा संभाजी लढीवाळ. आईस मुकले पोर, आईस मुकले पोर, धाराऊ करी माया, जिजाऊंचा लाडका संभाजी राया, जिजाऊंचा लाडका संभाजी राया. अनेक भाषा अवगत त्यास, अनेक भाषा अवगत त्यास, बुधभूषण त्यांनी लिहिला खास. अफाट बुद्धी सामर्थ्यास, अफाट बुद्धी सामर्थ्यास, ताकदीची त्याला साथ, ताकदीची त्याला साथ. भोगल्या कितीक मरण यातना, भोगल्या कितीक मरण यातना, नाही गेले तरी शरण शत्रूला. मुघल ही जुर्म करून हरला, तरी माझा राजा नाही रडला, तरी माझा राजा नाही लढला. त्रिवार वंदन माझ्या राजाला, अहो त्रिवार वंदन माझ्या राजाला, अभिमान आहे मराठी मातीला. शिवरायांचे नाव राखिले, शिवरायांचे नाव राखिले, छत्रपती संभाजी राजा, छत्रपती संभाजी राजा. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.